मी सुबोध श्रीधरराव थिगळे, राहणार थिगळे गल्ली, बीड. भारतीय जनता पार्टी, ज्याचे चिन्ह कमळ आहे, प्रभाग क्रमांक 6 नगरसेवक या पदासाठी जनसेवार्थ उभा आहे. मी सुबोध श्रीधरराव थिगळे. माझ्या घरातील समाजसेवेचा वारसा माझे आजोबा, पणजोबा व कैलासवासी श्री दत्तात्रय थिगळे व सुधीर थिगळे यांच्या समाजसेवेचा वारसा पुढे चालवण्यासाठी, आपल्या मतरूपी आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याशी संवाद साधत आहे. मी एक पदवीधर सुसंस्कृत घरातील तरुण उद्योजक आहे. मला सामाजिक व प्रभागातील समस्येची जाणीव आहे. भारतीय जनता पार्टीचे तरुण रक्ताला संधी देण्याच्या धोरणानुसार मी या संधीचे सोने करण्याचा प्रयत्न करेल. प्रभाग क्रमांक 6, थिगळे गल्ली, जटाशंकर मंदिर गल्ली, महालक्ष्मी मंदिर गल्ली, दत्त मंदिर गल्ली, पाटांगण गल्ली, सराफा रोड, कोतवाल गल्ली, राम मंदिर गल्ली, चून गल्ली, राज गल्ली, लोहार गल्ली, भंडार गल्ली, कोरडे गणपती मंदिर, जुना बाजार, हफीज गल्ली, खासबाग देवी, पात्रूड गल्ली, टिळक रोड, सराफा रोड या प्रभागातील सुजाण नागरिक माझ्या काकांना व मला ओळखतात. या प्रभागातील रस्ते, नाली, पथदिवे, पाणी व घनकचरा व्यवस्थापन या समस्येची जाणीव मला आहे. आपल्या प्रभागात घंटागाडीची व्यवस्था नाही व सदर प्रभाग हा बीड शहरातील मध्यवर्ती ऐतिहासिक व दाट लोकवस्तीचा भाग आहे. व्यापारी व धार्मिक स्थळे जसे की सराफा बाजार, टिळक रोड, माळवेस, जुना बाजार हा व्यापारी भाग आहे व धार्मिक स्थळे जसे की जटाशंकर मंदिर, दत्त मंदिर, राम मंदिर, कोरडे गणपती मंदिर, महालक्ष्मी मंदिर, बोबडेश्वर मंदिर, पुत्रेश्वर मंदिर त्यांचा विकास व संवर्धनासाठी मी काम करत राहील. हा भाग दाट लोकसंख्या असलेला भाग व मध्यवर्ती असल्यामुळे महिला व बालकाच्या सुरक्षेसाठी अद्ययावत CCTV यंत्रणा आवश्यक ठिकाणी उपलब्ध करू. आपल्या भागात कचरा गाडी किमान 2 दिवसात एकदा, पाणी पुरवठ्याच्या आगाऊ सूचना मोबाईलवर देऊ. प्रत्येक गल्लीमध्ये सौर पथदिवे, नगरपालिकेच्या ओपन स्पेसमध्ये ज्येष्ठांसाठी निवांत बाग, लहान बालकांसाठी ओपन जिम, महिलांसाठी शौचालय, जन्म व मृत्यू प्रमाणपत्र मोफत घरपोच उपलब्ध करू, हे माझे वचन आहे. मागेल त्याला व्यावसायिक प्रशिक्षण व बँकेकडून लोन सुविधा योग्य ते मार्गदर्शन करू. आपल्या प्रभागामध्ये एक शासकीय आरोग्य केंद्र मंजूर करून कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्न करण्याचा माझा मानस आहे. आपल्या प्रभागातील धार्मिक स्थळे व वेस याचा विकास करून त्यांचे संवर्धन करण्यासाठी मी प्रयत्न करील. आपल्या प्रभागातील लहान बालकासाठी शैक्षणिक व शारीरिक संवर्धनासाठी आवश्यक त्या बाबीचा पाठपुरवठा करू. हा माझा वैयक्तिक वचननामा तुम्हाला सांगत आहे. माझे आजोबा, पणजोबा व काका यांचा सामाजिक वारसा पुढे चालवण्यासाठी मी प्रयत्न आम्ही थिगळे परिवार सदैव आपल्या सेवेत करीत राहू.
माझ्या पक्षाच्या जाहीरनाम्यानुसार सुंदर, हरित व स्वच्छ बीड, भयमुक्त बीड करण्याचा प्रयत्न करत राहू. माझ्यासोबत माझ्या भगिनी प्रभागातील सहाच्या उमेदवार सौ श्वेता जितेंद्र जाधव व नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ डॉक्टर ज्योती रवींद्र घुमरे, ज्या उच्च शिक्षित डॉक्टर आहेत, यांचा आपण मतरूपी आशीर्वाद देण्यासाठी मी आपणास विनंती करतो. माननीय योगेश भैया क्षीरसागर, भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष श्री शंकरराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मी सुंदर बीड करण्याचा प्रयत्न करेल. माननीय युगपुरुष पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब, माननीय विकासपुरुष मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्या स्वप्नातील महाराष्ट्र घडूया. चला भाजपाला मतदान करूया. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत कमळ फुलवूया. चला महाराष्ट्र घडूया. कमळाला साथ देऊया, कमळाला मतदान करूया. येत्या 2 डिसेंबर रोजी सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेत नियोजित मतदान केंद्रावर जाऊन कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.